नमस्कार. सध्या काही दिवसात मुलांची शाळा सुरू होणार आहे. शाळा सुरू झाली की एकच काम खूप मेहनतीचे असते, ते म्हणजे बुकला कवर लावणे. आणि ते कवरसुद्धा असे लावायला हवे की ते पूर्ण वर्षभरात निघायला नको आणि बुकसुद्धा खराब नको व्हायला. तर आज आपण बुकला कवर कसे लावायचे ते पाहूया. आणि अशा प्रकारे तुम्ही बुकला जर कवर लावले तर ते लवकर निघणार नाही आणि बुकसुद्धा खराब होणार नाही.